अनुवादकाला दोन्ही संस्कृतीच्या सांस्कृतिक संदर्भांचा तो अभ्यास असायला अगदी गरजेचा आहे असं मला वाटतं. मग काही काही वेळा आपल्याला असे स समान शब्द किंवा ज्याला आपण शब्दकोशातले शब्द म्हणू किंवा संदर्भच आढळत नाही. आपल्या इकडे जो मुंजा आहे तो हिंदीमध्ये कसा असणार ना, आपल्याकडे जी मरीआई आहे ते तिकडे नसणार. म्हणजे आप मराठीमध्ये बैलपोळा हा सण तिकडे नाहीच आहे. म्हणजे जे सणवार इकडे नाही आहेत, जे सांस्कृतिक सामाजिक वैशिष्ट्य आहे ज्याला आपण प्रादेशिक संदर्भ म्हणतो ते जर नसेल तर हां तर त्यावेळी मग आपल्याला त्याच्याशी अनुकूल काही सणवार तिकडे आहेत का ह्याचा आधी शोध घ्यावा लागतो. मग आपल्याला हिंदीमधल्या ग्रामीण साहित्यातून आपल्याला त्याचा उलगडा किंवा ज्याला आपण लोकजीवन, लोकपरंपरा, आता आपल्याकडे लावणी, तमाशा ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ती हिंदीमध्ये नाही आहे. पण लावणीच्या अनुषंगाने किंवा तमाशाच्या अनुषंगाने काही आली पात्र किंवा त्याचे संदर्भ, मग मी ते हिंदीतलं तो जो सुगंध आहे अनुवाद मी करेन, शब्दाला शब्द जोडून मी अनुवाद करेन, पण त्या मातीचा सुगंध सुद्धा अनुवादात उतरवणं गरजेचं आहे. जसं की आपण म्हणतो की एका बाटलीतलं अत्तर दुसऱ्या बाटलीत ओतताना तो अत्तर उडून जातो. अनुवादात देखील आपण एका भाषेतून अनुवाद करताना जे मधलं जे आहे ते सगळं उडून गेलेलं असतं. त्यामुळे कोणताही अनुवाद अंतिम नसतो. अनेक अनुवादक, अनेक समीक्षकांनी तर अनुवाद करूच नये असं सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही अनुवादात मूळ भाषेत किंवा मूळ साहित्यकृतीत जे आहे ते अनुवादात पोहोचणारच नाही. किंवा काही म्हणतात की अनुवाद हा अनुवाद वाटला पाहिजे, काही जण म्हणतात की अनुवाद हा अनुवाद वाटलाच नाही पाहिजे. म्हणजे इतकी पराकोटीची मतं असताना सुद्धा अर्थात आपण अनुवादाचं महत्त्व अधोरेखित करतोच, अनुवाद हवेच, ह्याच्याशी काही वेगळं सांगायची गरज नाही. पण जेव्हा इथलं सांस्कृतिक संदर्भ, इथले जसं आता हो होरपळमधले आलेले संदर्भ जर हिंदी भाषेत नसतील तर मग अशा वेळी काय असतं की आता समजा मला लामण दिवा आहे, या लामण दिव्याचा मला जर हिंदी अनुवाद करायचा असेल तर आता अलीकडे त्याला ज्याला आपण म्हणतो रिटेन्शन, ज्याला आपण म्हणतो की तो लामण दिवा शब्द एकतर तुम्ही विस्तार करून सांगा, पण तो विस्तार गद्य साहित्यात होऊ शकेल, कवितेत तो विस्तार होणार नाही. मग त्यावेळी तो लामण दिवा जसेच्या तसे करून खाली ज्याला आपण तळटीप किंवा फुटनोट म्हणतो ती त्याचे संदर्भ आपल्याला उलगडून दाखवावे लागतात. वारकरी दिंडी यात्रा, वारकरी रिंगण हे सगळे संदर्भ आपल्याला उलगडून दाखवावे लागतात. अलीकडे एक एक अशी म्हणजे बऱ्याच जणांनी असं सांगितलेलं आहे की सैद्धांतिक अनुवादाचा जेव्हा मी काही रेफरन्स चालले तेव्हा असं आहे की तुम्ही अवतरण चिन्हात तो शब्द जसाच्या तसा द्या आणि तिथे काहीच बोलू नका, अनुवादात ते तसेच्या तसे वापरा. मग त्याला तो संदर्भ लागेल तो तो त्या कवितेच्या किंवा त्या साहित्यकृतीच्या अनुषंगाने जो संदर्भ लागेल तुम्ही तो वाचकांवर सोडून द्या. अशा प्रकारे त्या अनुवाद प्रक्रियेमध्ये आपल्याला काम करावं लागतं. म्हणजे भाषिक अडथळे आहेत बऱ्याच वेळा. आता मराठीमध्ये वार, हिंदीमध्ये वार, म्हणजे मराठीमध्ये वार म्हणजे आपण सोमवार आपले जे वार आहेत, हिंदीमध्ये वार म्हणजे प्रहार, आपण शिक्षा म्हणतो, मराठीत शिक्षा म्हणजे हिंदीमध्ये शिक्षण, म्हणजे समान ह्याचे ज्याला आपण मौ मौखिक शब्द म्हणतो किंवा ज्याचे जे धातू प्रयोग ते अगदी समान शब्द असेल तरी हिंदीत, मराठीतला अवकाश जर आपण म्हणालो तर हिंदीमध्ये अवकाश म्हणजे रजा घेणे, ढोबळ अर्थ आहे की त्याचा तो रजा घेणे. अर्थात अवकाशाला मराठी अवकाश असा एक सूक्ष्म फरकाने आहे, पण एक ढोबळ जर अर्थ घेतला तर अवकाश म्हणजे रजा. मग अशा वेळी अनुवादकाला आपले पर्यायी शब्दांची निवड करताना खूप सतर्क राहून आपलं अनुवाद कौशल्य, आपला अनुभव पणाला लावून आणि मूळ कृतीमध्ये अनुवाद करताना ती कृतीसुद्धा त्या कृतीत अनुवादक हा आधी त्या कृतीचा वाचक असतो आणि नंतर तो लेखक बनतो, त्यामुळे ते एका अर्थाने पुनर्सृजनच आहे. आधी मी त्या मूळ साहित्यकृतीची वाचक ठरेन, नंतर मी त्याची लेखकच आहे. त्यामुळे अनुवादकाला ते सगळे सांस्कृतिक सामाजिक संदर्भ घेऊन, शब्दांचा साठा घेऊन आपल्याला त्या परभाषेतले तेवढेच चपखल पर्यायी शब्द निवडणे, तिथले सांस्कृतिक सामाजिक जे काही संदर्भ आहे, स्थानिकता प्रादेशिकता ज्याला आपण म्हणतो प्रांतीय संदर्भ, त्या संदर्भांचाही अभ्यास आपल्याला उतरावा लागतो. इथल्या लोककला, तिथल्या लोककला, लोकजीवन वगैरे, इथल्या बोलीभाषा, जर मी मराठीतल्या काही बोल आता आपल्या प्रांताप्रांतात बोलीभाषांबद्दल बोलायलाच नको, वऱ्हाडी भाषा, कोल्हारी कोल्हापुरी भाषा, सोलापूरकडची भाषा. म्हणजे होरपळ कादंबरीमध्ये मला एक आठवते की सुरुवातीची भाषा ही पूर्ण मातंग समाजाची भाषा होती, पण जेव्हा लेखक हे सर्व काही सोडून मुंबईमध्ये गेले होते त्यांच्या कामकाजाच्या निमित्तानं, तेव्हा त्यांनी मुंबईच्या झोपडपट्टीत ते राहिले. मग तिथे मला बंबई हिंदीचा प्रयोग करावा लागेल, तिथे मला मातंग समाजाची भाषा उपयोगी नाही आहे. मुंबईच्या वातावरणातला एखादा मराठवाड्यातला एखादा माणूस जर मुंबईत आला तर तो कशी भाषा बोलेल, तो बंबईया हिंदी झोपडपट्टीतली जी भाषा आहे, मग मी त्यावेळी त्या भाषेचा तिथे उपयोग केला. म्हणजे आपलं एक जो ज्याला आपण एक आतली जी विवेकबुद्धी किंवा समज ज्याला म्हणतो त्या प्रकारे आपल्याला ती भाषा हाताळावी लागते. तर अनुवाद प्रक्रियेमध्ये हे आणि अनुवादाचे टप्पे जर मी अनुवादात प्रक्रियेत जर असेल तर ह्याच प्रश्नात ते घेऊ दे का तुम्ही तुमच्या पुढच्या प्रश्नात, म्हणजे हाच अनुवाद प्रक्रिया हा मला वाटते थोडासा असा सविस्तर बोलण्यासारखा विषय असल्यामुळे अनुवादाचे म्हणजे माझ्या मी अनुवाद करताना माझा जो अनुभव आहे म्हणजे मी सैद्धांतिक प्रक्रियेत न जाता माझ्या अनुभवाशी निगडीतच बोलेल की आधी आपण त्या अनुवाद त्या साहित्यकृतीचा मूळ वाचक असतो, आपण ती वाचतो, एक शब्दशः ज्याला म्हणतो त्या तशीच आपण त्या त्याचं वाचन करतो. म्हणजे कोणत्याही साहित्यकृतीचा अनुवादक हा एक चोखंदळ वाचक आपण ज्याला म्हणतो तो तो वाचक असतो. मी ती साहित्यकृती आधी वाचते, त्याचा शब्दशः आशय समजावून घेते. मला असं वाटतं की इथे काहीतरी मराठी संदर्भ आहेत, सणवार, कुळाचार किंवा जे संदर्भ आहे जे माझ्या राजस्थानी आणि हिंदी संस्कृतीशी खूपच म्हणजे वेगळी आणि फारकत घेतलेली आहे. मला त्याच्याबद्दल एक सर्वसाधारण समज आहे, पण त्याच्या खोलात मला जावं लागेल. मग मी लेखकाशी चर्चा करते आणि त्यांना विचारते की ह्याचे सांदर्भिक संदर्भ मला तुम्ही समजावून सांगा, हे काय आहेत. त्यावेळी प्रांजळपणे लेखकाशी संवाद साधते आणि त्याच्यानंतर भाषेमध्ये येणाऱ्या अडचणी, म्हणजे आपण ज्याला मी मगाशी म्हणलं की हा एक प्रयोग विज्ञान आहे, त्याची जी प पार्श्वभूमी आहे ती आपल्या मेंदूमध्ये ती तयार होते. म्हणजे आधी ती अनुवाद प्रक्रिया तयार होते, मग आपण अनुवादात उतरतो. म्हणजे आणि जी अनुवाद प्रक्रिया तयार होते त्याच अनुषंगाने आपण अनुवाद करू ह्याची पण खात्री देता येत नाही. म्हणजे अनुवाद करता करता आपण त्या प्रक्रियेशी फारकत पण घेत असतो. जेऊरकर सरांना हे चांगलं माहीत असेल. त्यामुळे सैद्धांतिक अनुवादाचा आपण कितीही आपल्यावर मारा घेतला तरी तो फक्त एक अभ्यासाचा विषय आहे. शेवटी अनुवादकाला तुम्ही तो अनुवादक किती संवेदनशील आहे, तो दोन्ही संस्कृतीशी किती जोडलेला गेलेला आहे, त्याने दोन्ही संस्कृतीचा, लोकजीवनांचा, कलांचा, तिथल्या शब्दसाठ्यांचा तो तो किती आहे. आणि तिसरी म्हणजे लेखकाच्या भावविश्वाशी आपण किती एकरूप होतो. अनुवादामध्ये असं म्हणतात की अनुवादकांनी स्वैराचारी असू नये. म्हणजे एखादी साहित्यकृती मला आवडली, आता मी हिचा अनुवाद करेन तर माझ्या मनाला वाटेल तसा तो मी अनुवाद करणार नाही. म्हणूनच रॉबर्ट फ्रॉस्ट म्हणतो की मग कोणीतरी म्हटलंय रॉबर्ट फ्रॉस्ट की अनुवादक बेईमान होते हे, ते दगाबाज असतात. म्हणजे मूळ साहित्यकृतीशी ते फारकत घेतात. मूळ साहित्यकृतीला बरेच अनुवादक असे आहेत की मूळ लेखकाला कळतही नाही की त्याच्या अनुवादात काय झालेलं आहे, म्हणजे त्या कुठल्या कुठे ते अनुवाद जातात. तर ते तसं होऊ नये. मूळ साहित्यकृतीशी तुम्हाला प्रामाणिक राहावंच लागतं, कारण ते दुसऱ्यांचं लेकरू आहे, ते तुमचं नाही आहे, तुम्हाला फक्त त्याचा सांभाळ करायचा आहे. तर <laughs> त्यामुळे तुम्ही मूळ साहित्यकृतीशी म्हणजे त्याच्याशी तुम्ही नाही, आणि तुम्ही मूळ लेखकाला डॉमिनेट पण करून उपयोग नाही. माझा अनुवाद खूप चांगला आहे म्हणून आता मी तुझ्या साहित्यकृतीचं बघ किती भलं करतो, या अहंकारात अनुवादकाने राहू नये. जी जशी आहे ती तशीच्या तशी पोहोचवावी. अर्थात त्याच्यामध्ये कलाकुसर, कौशल्य, तुम्ही कोणत्या शब्दांची निवड करता, तुम्ही तुमच्या भाषेवर असलेली पकड, हे सगळं, आणि एक जन्मजात प्रतिभा सुद्धा असते. अनेक आहे, मला आता दोन्ही भाषांचं ज्ञान आहे, चला मी आता अनुवाद करतो, असं केल्याने अनुवाद होत नाहीये. त्यामुळे या सगळ्या बाबी सुद्धा त्याला लगडून आहे. पण मला असं वाटतं की मूळ आशयाला गाभा तो धक्का लावण्याचा तुम्हाला काहीच अधिकार नाहीये. हे अगदी म्हणजे तुम्ही ह्याच्याशी अगदी प्रामाणिक राहिलंच पाहिजे. कारण जगभरातल्या साहित्यकृती पाहिले तर अनेक कवींनी, चांगल्या कवींनी दुसऱ्या कवी जागतिक दर्जाच्या साहित्यकृतींचा कवींनी केलेला अनुवाद आहे, पण त्याच्या आतला कवी जागृत होतो आणि तो अनुवादकावर पकड बसवतो की मग त्यावेळी त्याच्या आतला कवी मोठा की अनुवादक मोठा. यावेळी अनुवादकानेच मोठा असायला पाहिजे, त्याच्या आतल्या कवीने नमतं घेतलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही मूळ साहित्यकृतीशी, मूळ लेखकाशी तुम्ही प्रामाणिक राहू शकता. बऱ्याच वेळा असं असतं की मूळ साहित्यकृती आपल्याला तर तेवढी भावत नाही. म्हणजे माझा वैयक्तिक पिंड, माझी जी साहित्यिक अभिरुची आहे त्याच्याशी ती मूळ साहित्यकृती मला ती जेमतेम आवडते, पण अनुवादक म्हणून मला तटस्थपणे त्याचा विचार करायचा आहे. मला हे म्हणता कामा नये की मला हे आवडलं नाहीये, तर हे आवडलं नाहीये तर आता मी हे गाळून पुढे जाईन.
तो अनुवादाचा म्हणजे ते तुम्हाला गाळता येणार नाहीये, कारण ते आता लेखकाचं म्हणणं आहे, ते तुमचं म्हणणं नाहीये. लेखकाला जे म्हणायचं आहे ती फक्त ती जबाबदारी तुम्हाला पार पाडायची आहे. त्यामुळे मूळ साहित्यकृतीमध्ये, प्रत्येक साहित्यकृतीमध्ये काही बलस्थाने असतात, काही कमतरता असतात, पण तुम्हाला त्या दोन्ही सोबत घेऊन तो अनुवाद करावा लागतो.
या निमित्ताने मला एक आठवलं, एक अनुवादकांची फार मोठी अशी संगोष्ठी भरलेली आणि मी आपलं उत्सुकतेपोटी की चला अनुवाद काय असतो समजून घ्यावं म्हणून. आवाज येतोय ना? तर मी तिथे हजर राहिले आणि त्यावेळी जे स्टेजवरती सुरू होती, मला वाटतं जेऊरकर सर पण कदाचित असतील तिथे, कारण मी सरांना बघितलेलं तिथे. तर त्या ब- बोलण्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की आत्ता मला मॅडमच्या याच्याशी रिलेटेड झालं, म्हणजे त्यावेळी मी डोक्याला हात लावला होता. त्यांनी सांगितलं की अनुवादाच्या बाबतीत जो खूबसूरत होती है वो वफादार नहीं होती और जो वफादार होती है वो खूबसूरत नहीं होती. मी म्हटलं अरे हे असं काय? आज कळालं की समजा फारच सुंदर असा अनुवाद असेल तर मग तिथे थोडंफार काही हां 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 आणि मग मला वाटतं मॅडमच्या याच्यावरनं की हे लेखक आणि अनुवादक हे अरेंज मॅरेज सारखं काम आहे.
सुंदर अनुवाद मेहबूब की तरह होता है <laughs>
इथे दोघांनाही बऱ्याचशा तडजोडी करून तुम्हाला तो संसार त्या पुस्तकाचा सुरळीत सुखाचा करावा लागतो आणि ते या निमित्ताने आपल्याला मॅडमने सांगितलेलं आहे.
कराव्या लागतात. सुरू पाडून काही मुद्दे सुटून गेले पण असतील बोलण्याच्या ह्याच्यात, कदाचित त्या पुढच्या प्रश्नांमध्ये वगैरे येऊ पण शकतात.
मॅडम, तुम्ही रामराज्यसारखी कादंबरी किंवा होरपळसारखे आत्मकथन, समकालीन कवयित्रींचा म्हणजे पद्य किंवा बालसाहित्य म्हणून जंग जंगल खजिन्याचा शोध, समीर मुल्ल्यांची सलीम मुल्ल्यांची कादंबरी, ही बालकादंबरी, तर हे वेगवेगळे वाङ्मय प्रकार तुम्ही हाताळलेले आहेत अनुवादासाठी.
सलीम मुल्ला यांची कादंबरी.
अनुवाद करत असताना तुम्हाला एक काही दक्षता घ्यावं लागलं का एखादा वाङ्मय प्रकार? कारण काय, प्रत्येक साहित्यकृती जो वाङ्मय प्रकार आहे त्याचं काहीतरी एक आकृतीबंध असतो, त्याचं एक वैशिष्ट्य असतं, ते भान पाळून तुम्हाला ते करावं लागलं. ते कौशल्य कशा प्रकारे तुम्ही आत्मसात केलं? त्याचबरोबर तुम्हाला यातला कुठला वाङ्मय प्रकार अनुवाद करताना कठीण वाटला?
अच्छा, अर्थातच म्हणजे तुम्ही म्हणता तो प्रश्न महत्त्वाचा आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यकृती हाताळताना आपल्याला वेगवेगळ्या भावविश्वात, वेगवेगळ्या आकृतीबंधामध्ये तुम्ही म्हणता असा वेगवेगळी शैली, प्रत्येक लेखकाची भाषा वेगळी, शैली वेगळी, साहित्याचा प्रकार वेगळा. आपण ज्याला आप आत्मकथन, दलित साहित्य किंवा दलित साहित्य नाही म्हणता येणार त्याला, म्हणजे कादंबरी, कथा, पद्य, कविता असे साहित्याचे प्रकार आहेत. तर जरी अनुवाद केला तरी अनुवादाचे जे निकष आहेत, अनुवाद करताना निकष ते सगळीकडे समानच लागू होतील. म्हणजे आणि अर्थातच मूळ साहित्यकृतीचा बास तुम्हाला ठेवावाच लागेल. जर ती कादंबरी असेल तर त्या का एक एक ढोबळ अनुवाद करताना आपण सुरुवातीला तो शाब्दिक अनुवादच करतो, त्याच्या आशयाशी संबंधितच तो आपण अनुवाद करतो. त्यामुळे तो जेव्हा तो तो सुरुवातीचा शब्दशः अनुवाद होतो त्यावेळी तो आपोआप जो मूळचा आकृतीबंध आहे तो अनुवादातही उतरतोच. जर तुम्ही बाल साहित्याचा जर तुम्ही म्हणत असेल तर मुलांच्या तोंडी असलेली भाषा, तर मला त्यावेळी हिंदीमध्ये सुद्धा मुलांच्या तोंडी असलेली भाषा, मुलांच्या मधलं जे त्यांच्यामधला जो अवखळपणा आहे, मुलांच्या मुलांचं जे भावविश्व आहे त्या अनुषंगानेच मग मला त्या शब्दांची निवड करावी लागेल. मला तिथे संस्कृत प्रचूर अवघड शब्द, मुलांच्या तोंडी जी भाषा असेल अनुवादात हिंदीमध्ये सुद्धा मला त्याच भाषेचा प्रयोग करावा लागेल. शब्दांची निवड करताना सुद्धा म्हणजे ती हे पुस्तक मुलांनी वाचायचं आहे, त्यामुळे मला सरळ सोप्या शब्दांचीच तिथे निवड करावी लागेल. त्यामुळे आकृतीबंध करताना सुरुवातीचा जो ढोबळ अनुवाद असतो तिथे तो आकृतीबंध आपोआप उतरला जातो. आणि अनुवादाचे जे निकष आहेत किंवा अनुवादाची निकष म्हणण्यापेक्षा प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया मला वाटते की सर्व साहित्य प्रकारात ती तिथे तशीच लागू होते. म्हणजे म्हणजे अनुवाद प्रक्रियेत काय असतं की तुम्ही मूळ लेखकाशी त्याच्या भावविश्वाशी एकरूप होणे, जे स्थानिक किंवा जे ज्याला आपण हिंदीमध्ये देशज संदर्भ, स्थानिक संदर्भ येतात, ते संदर्भ, ते सांस्कृतिक वैशिष्ट्य, त्या भागातला जो जे काही त्याच्यामध्ये जे आलेले आहेत संदर्भ ते जसेच्या तसे नेणे, हे सगळ्यांना मला न्याय द्यावाच लागेल. म्हणजे काही मला टाळून पुढे जाता येणार नाही. मग साहित्य प्रकार कोणताही असू दे, अनुवाद करताना अनुवादाचे निकष किंवा अनुवाद प्रक्रिया ही तशीच असेल.
कोणता साहित्य प्रकार तुम्हाला काही कठीण वाटला का, की एखादा साहित्य प्रकार अनुवादित करत असताना तुलनेनं कठीण जातो?
मला भाषिक संदर्भाच्या दृष्टीने काही कठीण वाटलं नाही. भावनिक स्तरावर मला ते कठीण वाटलं काही वेळा. भाषिक स्तरावर माझ्या भाषेचा जो माझ्या भा हिंदी भाषेचं जे काही ज्ञान आहे, जो काही अभ्यास आहे, जो काही शब्दसाठा आहे तो अनुवादात मला सगळीकडे उपयोगी पडला. त्याच्यात ते अडथळे सुद्धा मला कळत कळत जातात अनुवाद करताना की आपल्या पुढे नेमके काय अडथळे आहेत, आपण ह्याच्यावर काय काम केलं पाहिजे, आपण ह्याच्यातलं आपलं कौशल्य किंवा ते जे काही ज्ञान आहे ते कसं वाढवलं पाहिजे. पण भावनिक स्तरावर मला अडथळे आले. जसं की मी म्हटलं की होरपळ कादंबरीच्या भावविश्वाशी तिथल्या ज्या जाधव सरांची जी जडणघडण ज्या वातावरणात झाली त्या वातावरणाशी एकरूप होताना मी लवकर एकरूप नाही होऊ शकले. शरणकुमार लिंबाळे यांच्या रामराज्य या कादंबरीचा पण अनुवाद करताना त्या अनुषंगाने ग्रामीण भागातलं म्हणजे त्याच्यामध्ये ज्याला नथ उतरवणे असा असा तिथे एक प्रसंग आलेला आहे की नथ उतरवणे हे आता आपल्याकडे हिंदीमध्ये पण जो तहजीब आहे लखनौ वगैरे साईड, तिथे पण नथ उतारणा वगैरे हा प्रकार आहेच. पण अशा प्रकारचे जेव्हा संदर्भ त्याच्यामध्ये त्या अकरा वर्षाच्या तानीवर जो तो सामूहिक बलात्कार होतो, अशा प्रकारचं म्हणजे लेखकाचं भावविश्व असतं तेव्हा त्या अनुवादकाचंही ते भावविश्व असतं, त्याच्याशिवाय अनुवाद होणं शक्यच नाही आहे. त्यावेळी जे मानसिक आपल्याला जे अडथळे येतात किंवा तो अनुवाद करताना, त्या प्रसंगाचा अनुवाद करताना फारदा आपण स्वतःला आकसून घेतो अगदी की अरे हे असं वर्णन. म्हणजे शरणकुमार लिंबाळे यांनी त्यांच्या रामराज्य कादंबरीमध्ये जो तो त्या मुलीवर जो सामूहिक बलात्कार होतो तो त्यांनी जवळजवळ पाच ते सहा पानांमध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे ते जेव्हा आपल्याला ते वर्णन प्रकर्षाने भिडतं तेव्हा आपली ती अस्वस्थता असतेच, पण अनुवादाला अनुवाद करताना तटस्थपणे त्याच्याकडे आपल्याला पाहावं लागतं. मग त्यावेळी आपल्याला त्या कधी कधी त्या भावविश्वाशी एकरूप व्हावं लागतं, कधी कधी आपल्याला त्याच्यातून बाहेर यावं लागतं आणि त्याच्याशी फारकत घेऊन तटस्थपणे आपल्याला तो अनुवाद करावा लागतो. पण तो करतानाही तो यांत्रिक अनुवाद होऊ नये. म्हणजे मी जर लेखकाच्या भावविश्वाशीच एकरूप नाही झाले तर तो अनुवाद करता करता मी तो यांत्रिक होऊ नये ह्याची सुद्धा मला दक्षता घ्यावी लागते. त्यामुळे का आणि प्रत्येक लेखक, प्रत्येक वाचक हा एका अर्थाने आपण संवेदनशील असतो. आपल्या समाजात आजूबाजूला जे काही चाललेलं आहे त्याचा त्रास इथे प्रत्येक, तो अनुवादक असो, लेखक असो, सर्वसामान्य वाचक असो, प्रत्येकाला तो त्रास होतोच. पण वाचक वाचकावर ती प्रक्रिया फार काळ तशी राहत नाही. पण अनुवादक करताना आपल्याला रोज त्या पानांशी, त्याच्या संदर्भाशी, त्यात आलेला जो कंटेंट आहे, जो तो त्या कथानक आहे, त्याला आपल्याला रोजच्या रोज भिडावं लागतं. त्यामुळे तिथे बऱ्याच वेळा मी ह्याचा कादंब होरपळ कादंबरी करताना ती ठेवून टाकली की माझ्याने हे होणार नाही, मला हे शक्यच नाही आहे, माझ्या भावविश्वाशी ते एकरूप होत नाही आहे. अरे समाजात असं सुद्धा हलाखीचं जीवन आहे, हे सुद्धा आहे. सुनीताच्या कादंबरी वाचताना सुद्धा मला बऱ्याच ठिकाणी ते जाणवलं. जेव्हा दलित साहित्य आपण वाचतो किंवा अगदीच ग्रामीण भागातलं जे आपण तिथले हे वाचतो तर ते प्रकर्षाने आपल्याला जाणवतं की आपल्या भावविश्वाशी ते एकरूप नाही आहे. पण शेवटी मला त्याचा अनुवाद करायचा आहे तर मला एकरूप व्हावंच लागेल. आणि एक समान धर्म आपण असतो, विचारक म्हणून, लेखक म्हणून, समाजाचे नागरिक म्हणून, वाचक म्हणून कुठेही आपण समानधर्मी असतोच. त्यामुळे मला अडथळा भावनिक स्तरावर आला, भाषेच्या स्तरावर मला फारसे अडथळे आले नाहीत. किंवा सांस्कृतिक किंवा सांदर्भिक ज्याला आपण म्हणतो की जे इथे कुळाचार, सणवार किंवा ज्या इथल्या लोककला, परंपरा, मरा मराठी वातावरणातलं जे काही आहे ते हिंदीतल्या सांस्कृतिक वातावरणात नसताना सुद्धा तिथे मी अनुवादकाचं माझं कौशल्य पणाला लावला, मी त्याचा शोध घेतला. मी नागार्जुनच्या कादंबऱ्या वाचल्या, फणीश्वरनाथ रेणू यांच्या ज्याला हिंदीमध्ये आंचलिक उपन्यास म्हणतो आपल्या त्यांच्याकडे, ते आंचलिक उपन्यास मी वाचले तेव्हा आपल्याकडचे बरेच लोकाचार कुळाचार तिथेही सुद्धा समान तऱ्हेने थोडाफार फरकाने तिथेही मला आढळले. त्यावेळी मला तिथल्या कुळाचार, तिथले सणवार, उत्सव, तिथले लोकजीवन, लोककला, त्या अनुषंगाने आलेली भाषा संदर्भ ह्याचा मला उपयोग झाला. पण भावनिक स्तरावर मला समरस होताना बऱ्याच ठिकाणी ते अडथळे आलेले आहेत.
तुम्ही गद्याचाही अनुभव अनुवाद केलेला आहे आणि पद्याचाही केलेला आहे, तर ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला काय विशेष फरक करावा वाट लागला का किंवा काही दक्षता बाळगाव्या लागल्या का?
अर्थातच गद्याचा अनुवाद करताना आपण शब्दसंग्रह, भाषा ह्याचा जास्त आधार घेतो. म्हणजे किती आपल्याला ते संदर्भ लागले नाही तरी तुम्ही मूळ लेखकाला एक दोन वाचनानंतर गद्य साहित्याचे संदर्भ आपल्याला लागत जातात. कवितेचं तसं नाही आहे, इथे सगळे जाणकार लेखक वाचक आहेत, आपल्याला माहीत आहे कविता हा साहित्य प्रकार अगदीच म्हणजे सर्जनशील, ज्याला भावात्मक, तरल, मृदू असा तो साहित्य प्रकार आहे. आणि दोन ओळींमधला अवकाश हे तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. कवीला जे म्हणायचं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. अनेक कवितांचे जेव्हा आपण त्या शब्दांची मांडणी, धाटणी, शब्दांचे अर्थ, तो प्रवाह, त्याच्यामधला जो श्रुतीनाद, ज्याला आंतरिक नाद, लय, सौंदर्य, ह्याच्यामुळे अनेक कविताचे अनेक पदरी आशय असतात. गद्य साहित्याचं तसं होत नाही. गद्य साहित्यकृती आपण एकदा वाचला, दोनदा वाचला तरी तिथल्या सामाजिक, राजकीय किंवा जो काही तिथलं ते वातावरण आहे, कौटुंबिक वातावरण आहे, आपण समरस होतो. किंवा जरी आपण भावनिकदृष्ट्या समरस नाही झालं तरी आकलनाच्या अर्थाने आपल्याला ते आकलन होतं अशा. पण कवितेचं आकलन होत नाही. एकच कविता हजारो वाचक त्याचा अर्थ, म्हणूनच म्हणतात ना, एका कवितेचा अनुवाद जर तुम्ही दहा अनुवादकांना दिला तर ते दहा पद्धतीचे अनुवाद करतात. कारण प्रत्येकाला लागला, माझ्याच कवितेचा आशय इथे दहा जण बसले तर तुझ्याही गद्य साहित्याचा अनु अनुवाद मला तो सोपा वाटेल. पण जेव्हा कवितेचा आपण विचार करतो तेव्हा कवितेतला तो आशय, ज्याला आपण अमितार्थ किंवा लक्षार्थ म्हणतो, तो वरवरचा अर्थ आणि आत दडलेला अर्थ, त्याचे विविध कंगोरे, हे आपल्याला कविता कळत नाही. कविता खरंच आपल्याला कळत नाही. तर तो गद्य आणि पद्य साहित्यातला तो अनुवादातला फरक आहेच. अर्थात शब्द सामर्थ्य आणि ते सगळं मी परत परत त्याची पुनरावृत्ती घेते, ते तुम्हाला तिथे कामीच येतं. तुमचं अनुवादाचं कौशल्य कामी येतं, तुमची जन्मजात प्रतिभा तिथे कामाला येते. पण कविता करताना माझ्या बाबतीत असं झालं की मला अनुवादामुळे कविता कळली, मला कविता आधी नाही कळली. मी जसजसा कवितेचा एक आराखडा सुरुवातीचा, दुसरा आराखडा, तिसऱ्या आराखड्यात म्हणजे जेव्हा आपण एक खरडा म्हणतो, आराखडा नाही खरडा आपण काढतो, तेव्हा जसा जसा जसे जसे मी अनुवाद एका कवितेचे मी चारदा पाचदा अनुवाद केले, बऱ्याच वेळा मला पाचव्यांदा अनुवाद करताना कळालं, अरे ही कविता अशी आहे, हा कवी असं सांगू पाहतोय, ह्या कवितेचं भावविश्व असं आहे. तर अनुवाद करताना सुद्धा मला कविता कळत गेली. गद्य साहित्याबाबतीत तसं नाही. गद्य साहित्य इव्हन राहीच्या स्वप्नांचा उलगडा ही भारत सासणेंची कादंबरी तशी क्लिष्ट आहे, म्हणजे त्याला मा-, मनोव्यापार आहेत, मानसिक विश्लेषण आहेत. तिथे मला मग, मग त्या कादंबरीचा अनुवाद करताना मी सासणे सरांशी चर्चा केली, मी ती कादंबरीचे आशय चांगल्या प्रकारे समजून घेतला. माझं जे जन्मजात कसब आहे ते मी तिथं लावलंच, पण आशयाशी समरस होताना मग आपल्याला मूळ लेखकाशी किंवा त्या आपल्या काही तज्ज्ञ मैत्रिणी किंवा मित्रपरिवार आहेत, त्याच्यातले चांगले लेखक आहेत आपले, त्यांच्याशी चर्चा करून लेखकाला इथं नेमकं काय म्हणायचं आहे, त्याला काय साधायचं आहे. कारण माझ्या अनुवादात मी ही दक्षता घेते की मूळ आशयाला धक्का लावू नये. माझ्या अनुवादात प्रक्रियेत सर्वात आधी माझा निकष आहे की मूळ आशयाशी तुम्ही अजिबात धक्का लावू नये. म्हणजे लेखकाला तुम्ही भ्रमात ठेवून की कुठल्या कुठे तुम्ही त्याचं काहीतरी बोललेलं गाळून किंवा स्वतःचं काहीतरी बरंचसं जवळचं टाकून तो अनुवाद तुम्ही करू नये. ज्या लेखकाला जे म्हणायचं आहे ते पोहोचवण्याची तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे त्या भावविश्वाशी एकरूप होताना, मूळ लेखकाशी तुम्ही चर्चा करताना, गद्य साहित्याचा अनुवाद करताना मला आणि रॉबर्ट फ्रॉस्ट असं म्हणतो की जे सुटून जातं तीच कविता आहे, अनुवादात जे राहून जातं तीच कविता आहे. म्हणजे काही तर म्हटले की कवीने कवितेचा अनुवाद करूच नाही, किंवा असं म्हटलं जातं की कवितेचा अनुवाद एका कवीनेच करावा, पण इथे फार धोके आहेत. जर कवितेचा अनुवाद कवीने केलं तर त्याच्या आतला कवी असा उफाळून येतो ना, तो मग की मला तर त्या मूळ लेखकाची कविता अनुवादकाची कविता होऊ नये, हे सुद्धा आपण ते लक्षात घेतलं पाहिजे.